नमस्कार मित्रांनो, आमच्या भावसागर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोणतीही गोष्ट घडते त्यामागे काही ना काही कारण असते. मग ते कारण वैज्ञानिक असेल, सामाजिक असेल, एखादी धार्मिक रूढी परंपरा असेल किंवा एखादी दंतकथा असेल, परंतु त्यामागे एक कारण असते, एक शास्त्र असते. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीमागे एक शास्त्र आहे आणि आपण जर त्याचा अभ्यास केला आणि त्याप्रमाणे आपण जर कृती केली तर त्याद्वारे आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आपल्या घरात जे घड्याळ असतं त्या घड्याळामागे एक शास्त्र असतं, त्याला म्हणतात वास्तुशास्त्र. या वास्तुशास्त्रात घड्याळाविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. घड्याळ नेमकं कसं असावं, कोठे असावं, त्याचे फायदे आणि तोटे काय, हे सर्व सांगितलेलं आहे. तर आता आपण जाणून घेऊयात घड्याळाचे शास्त्र. आपल्या घरात जे घड्याळ असतं ते एक प्रकारची ऊर्जा घरात निर्माण करत असतं. ती ऊर्जा निगेटिव्ह आहे की पॉझिटिव्ह याचा संपूर्ण घरावर परिणाम होत असतो. घड्याळ निगेटिव्ह ऊर्जा कधी निर्माण करतं व पॉझिटिव्ह ऊर्जा कधी निर्माण करतं ते आता आपण बघूयात. मित्रांनो, घरातील घड्याळाचा आकार, त्याचा आवाज, त्याची दिशा या सर्वांचा परिणाम घड्याळाच्या ऊर्जेवर होत असतो. घड्याळ कधीही दक्षिण दिशेला नसावं. जर तुमच्या घरातही घड्याळ दक्षिण दिशेला असेल तर लगेचच त्याची जागा बदला, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे आणि यम म्हणजे साक्षात काळ. म्हणून जर घड्याळ दक्षिण दिशेकडे असेल तर त्यातून निगेटिव्ह ऊर्जा निघते, याचा परिणाम तुमच्या जीवनावर होऊ शकतो. घरात नेहमी आजारपण, सततचा दवाखाना या सर्व गोष्टी एका घड्याळामुळे होऊ शकतात आणि याचा परिणाम तुमच्या जीवनावर होतो. त्यामुळे दक्षिणेकडे घड्याळ कधीही लावू नये. त्याबरोबरच जर घरातील घड्याळ बंद पडले असेल तर ते कधीही घरात ठेवू नये, कारण ते तुमच्या अधोगतीचे प्रतीक आहे. घड्याळाचा सेल संपला असेल तर त्यात लगेच सेल टाकून चालू करावं किंवा घड्याळ बिघडले असेल तर दुरुस्त करून आणावे. बंद घड्याळामुळे तुमच्या हातात पैसा येत नाही आणि आला तर कोणत्या ना कोणत्या मार्गाने लगेच पैसा निघूनही जातो आणि हातात काही शिल्लक राहत नाही. बंद घड्याळातून निगेटिव्ह एनर्जी निघते व त्यामुळे तुमची अधोगती होते, म्हणून बंद घड्याळ ठेवूच नये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं घड्याळ चालू तर असावं, परंतु ते वेळेवरही असावं. घड्याळ नेहमी वेळेवरच असावं किंवा थोडंसं दोन तीन मिनटे पुढे असावं. जर घड्याळ मागे पडत असेल तर आपणही जीवनात मागे खेचलो जातो. प्रत्येक कार्यात आपली हार होते व आपण यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून घड्याळ नेहमी वेळेवर किंवा थोडंसं पुढे असावं, पण वेळेच्या मागे असू नये. यामुळे आपली प्रगती खुंटते.
मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की जर घड्याळ दक्षिण दिशेला लावायचे नसेल तर ते कोणत्या दिशेला लावावे? दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, त्याबरोबरच ती घरातील प्रमुखाची दिशा असते. म्हणून या दिशेला तुम्ही घरातील वरिष्ठ व्यक्ती मृत झाले असतील म्हणजेच आजी आजोबा, आई बाबा यांचे फोटो लावू शकता. मात्र इतर कोणाचेही फोटो दक्षिण दिशेला नसावेत. मग आता घड्याळ कोणत्या दिशेला असावे म्हणजे घरात पॉझिटिव्ह एनर्जी येईल? मित्रांनो, घड्याळ तुम्ही उत्तर, पूर्व किंवा पश्चिम यापैकी कोणत्याही दिशेला लावू शकता. फक्त दक्षिण दिशेला घड्याळ नसावे, कारण दक्षिण दिशा निगेटिव्ह एनर्जी निर्माण करते. आता बघूया घड्याळाच्या आकाराविषयी. घड्याळाचा आकार शक्यतो गोल वर्तुळाकृती असावा किंवा चौकोनीही घड्याळ तुम्ही ठेवू शकता. इतर आकारांची घड्याळे वापरू नयेत, कारण त्या आकारांचाही आपल्या जीवनावर परिणाम होतो व आपण अधोगतीकडे ओढले जातो. शक्यतो जितके साधे घड्याळ असेल तितके ते जीवनाला सोयीस्कर असते व पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करते. त्रिकोणी, पंचकोनी, षटकोनी असे वेगवेगळे आकार त्यात कॉम्प्लिकेशन निर्माण होतात व जितके कॉम्प्लिकेशन जास्त तितकी जास्त निगेटिव्ह ऊर्जा त्यातून निर्माण होते. म्हणून घड्याळाचा आकार साधा, गोलाकार किंवा चौकोनी असावा. आता बघूयात घड्याळाचा आवाज. घड्याळाचा आवाजही साधाच असावा. लंबकाचं घड्याळ असेल तरी फक्त टोलचाच आवाज असावा. वेगवेगळ्या प्राण्यांचे, पक्ष्यांचे आवाज असू नये. त्याबरोबर घड्याळाचा आवाज शांत असावा. जास्त कर्कश आवाजात घड्याळ आवाज करीत असेल तर ते त्वरित बदलावे, त्यामुळेही घरात निगेटिव्ह ऊर्जा वाढते. मित्रांनो, अशा प्रकारे घड्याळही तुमच्या जीवनावर निगेटिव्ह तसेच पॉझिटिव्ह परिणाम करीत असतात. हे आहे घड्याळाचे शास्त्र. हे शास्त्र नीट समजावून घ्या आणि त्याप्रमाणे कृती करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर तसेच कमेंट करायला विसरू नका.